जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत माढा विधानसभा क्षेत्रातून माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांना 53,000 इतकं मताधिक्य देत या मतदारसंघातील जनतेने आपण महाविकास आघाडी सोबत आहोत हे दाखवून दिलं होतं. या मतदारसंघाचे विद्यमान आमदार बबनदादा शिंदे हे महायुतीचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांना मोठे मताधिक्य देण्यासाठी जोरदार प्रयत्न करीत होते. तर दुसरीकडे माढा तालुक्यातील महाविकास आघाडीचे नेते तुतारीसाठी एक दिलानं मैदानात उतरले होते. यात काँग्रेसचे ॲडव्होकेट दादासाहेब साठे आणि त्यांच्या समर्थकांची मोठी भूमिका होती. आता आगामी विधानसभा निवडणुकीत माढा विधानसभा मतदारसंघात परिवर्तन घडवण्याचा निर्धार महाविकास आघाडीचे स्थानिक नेते व्यक्त करतायत. तर माढ्याच्या नगराध्यक्ष ॲडव्होकेट मीनल साठे यांच्या माध्यमातून माढा मतदारसंघातून महाविकास आघाडीने महिला उमेदवारांना संधी द्यावी अशी मागणीही होताना दिसून येते आहे. मीनल साठे यांनी लोकसभा निवडणुकीतील प्रभावी भूमिका बजावल्यानंतर आता विधानसभा निवडणुकीसाठी त्या जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून मतदारसंघात विविध गावांना भेटी देताना दिसून येत आहेत. मात्र आता या मतदारसंघातील माजी आमदार धनाजी साठे व दादासाहेब साठे समर्थकांनी माढा मतदारसंघातून ॲडव्होकेट मीनलताई साठे यांना उमेदवारी द्यावी, अन्यथा करमाळा विधानसभा मतदारसंघात जोडलेल्या माढा तालुक्यातील 36 गावातील काँग्रेस पक्षाच्या व साठे पार्टीचे प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक ॲडव्होकेट BD Patil यांच्या उपस्थितीत संपन्न करून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत माढा विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून काँग्रेस पक्षाला जागा सुटावी. करमाळा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाचे व साठे पार्टीचे कार्यकर्ते येणाऱ्या 4 ऑक्टोबर रोजी बिटरगाव येथे कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेण्याची शक्यता आहे. या बैठकीसाठी संत कुर्मादास सहकारी साखर कारखान्याचे 3 संचालकही उपस्थित होते. त्यामुळे भविष्यात संचालक मंडळात फूट पडणार का अशी चर्चा होत आहे.
आज 36 गावच्या विचारविनिमयाची बैठक आपल्या पार्टीचे ज्येष्ठ नेते बीडबाप्पा यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली आणि पुढील विधानसभेच्या निवडणुकीत च्या पार्श्वभूमीवर जी योजना आम्ही आखल्या त्या योजना अशा म्हणजे माढा विधानसभा मतदारसंघासाठी माढ्याच्या नगराध्यक्ष ॲडव्होकेट मीनलताई साठे यांना महाविकास आघाडीने उमेदवारी द्यावी. आणि उमेदवारी ह्याच्यासाठी द्यायची की त्यांचं 10 वर्षापासून नगरपंचायतीचंच काम, साठे घराण्याचा वारसा, Maharashtra चे पहिले सहकार महर्षी कैलासवासी गणपतराव साठे त्यांचे सुपुत्र धनाजीराव साठे यांचे त्या सूनबाई आहेत आणि राजकारणाचा मोठा वारसा घेऊन त्या उद्याच्या विधानसभेसाठी प्रत्येक गावोगावी योजना कशा कशा माढ्यात राबवल्या तशा तालुक्यात राबवणार म्हणून सांगितलेलं आहे. आणि सोलापूर जिल्ह्यातून महिला उमेदवार म्हणून त्यांना उमेदवारी महाविकास आघाडीने द्यावी, कारण ते अतिशय ॲक्टिव्ह आहेत, सुशिक्षित आहेत, ॲडव्होकेट आहेत आणि साठे घराण्याचा वारसा चालवा माढा तालुक्याची हुकुमशाही जर कमी करायची असेल तर त्यांना महाविकास आघाडीने उमेदवारी द्यावी, कारण त्या महाविकास आघाडीचं काम त्यांनी लोकसभेला बघितलं की माढ्याचे नूतन खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासाठी त्यांनी गावोगाव अशा एकमेव उद्या उमेदवारी मागणारे अशी एकमेव उमेदवार आहे की त्यांनी मोहिते पाटलासाठी गावोगाव जाऊन प्रचार केला आणि त्यांना गावागावातून लीड द्यावं अशी त्यांनी मागणी करून त्यांच्या मागणीला माढा तालुक्यातून एक लीड भेटलं आणि त्यांच्या या नेतृत्वाखाली
आतापर्यंत आपण एकीचंच काम केलं.
आतापर्यंत आपण महाविकास आघाडीचं 2004 पासून काम करतोय आणि ते महामेळावा आम्ही घेणार आहे. आज जसे 25 ते 26 गावातून प्रतिनिधी सरपंच असतील, उपसरपंच असतील, विविध कार्य सोसायटीचे चेअरमन असतील, व्हाईस चेअरमन असतील व गावातील सर्व प्रतिष्ठित व्यक्ती असतील आज हजर राहिले व त्यांना करमाळा मतदारसंघाचे जी 36 गावातील ज्या बाप्पाच्या नेतृत्वाखाली जी त्या बाप्पांनी आजपर्यंत 30-40 वर्षे गटाचं काम केलं निस्वार्थीपणे, त्या सगळ्या गटातल्या लोकांनी आज हजेरी लावली आणि उद्या 4 तारखेला या महामेळाव्यासाठी एक रूपरेषा केली की आपापल्या गावातून महिला असतील, ज्येष्ठ युवक असतील, सगळ्यांना घेऊन शुक्रवारी 4 वाजता बिटरगाव येथे, 4 तारखेला 11 वाजता बिटरगाव येथे महामेळाव्यास सर्व लोकांनी किंवा ग्रामस्थांनी, महिलांनी हजर राहावं अशी मी बाप्पाच्या वतीनं विनंती करतो आणि या मेळाव्यात सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे साथ द्यावा अशी मी सगळ्या कार्यकर्त्यांना, सरपंचांना, उपसरपंचांना आवाहन करतो आणि परत एकदा बाप्पाच्या मार्गदर्शनानुसार, परवानगीनुसार 4 तारखेला सर्वात जास्त लोकांनी हजर राहावी विनंती करतो आणि आजचा एक कार्यक्रम संप.